आज या ठिकाणी आमचे परम मित्र आणि गुरुबंधू चंद्रकांत देसाई बुवा यांचं गुरुपूजना निमित्ताने आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. आणि हाच एक असा आपल्याला खरोखरच संधी आहे की प्रत्येक भजनी बुवा कलाकार या ठिकाणी एकमेकाला भेटू शकतो. आणि म्हणूनच ही हरिभजनाची सेवा ही खरोखर सर्वोत्तम म्हणायला काही हरकत नाही, कारण ह्या सेवेमुळेच आपण एकत्रित येतो. परंतु बघा, आपण सर्वजण भजनी बुवांची वाहवा करतो, भजनी बुवा गुरुंना आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतोय, पण याच्या पाठीमागे त्या भजनी बुवांची सहचरणी म्हणजेच बायको, ती जर पाठीशी आपल्या नसेल तर आम्ही भजना करू शकत नाही. आणि म्हणून खरं म्हणजे कुटुंब आपल्या साथ असेल तर आपण इथपर्यंत या खुर्चीच्या मानापर्यंत इथपर्यंत येऊ शकतो, नाहीतर येऊ शकत नाही. म्हणून सर्वप्रथम आपण त्या मायमाऊलीसाठी सर्वांनी उपस्थित असल्याने टाळ्या जोरदार वाजवा, तिचं स्वागत करा, कारण हे सगळं त्यांच्यामुळे साध्य होते. म्हणून म्हणतोय, उपस्थित सर्व भजनी बुवा या सर्वांना मानाप्रमाणे आमच्या नमस्कार, आशीर्वाद आणि खास करून आम्ही गायलेलं अभंग म्हणा, हे सर्व यूट्यूबवाले आमचे रासम साहेब हे सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात, त्यांच्या त्यांना सुद्धा धन्यवाद आणि त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा जोरदार. आणि या ठिकाणी वेडावाकडा अभंग गातोय, सांभाळून घ्या. गोटणकर बुवा या.
कृपाळू तो हा पंढरीनाथ कृपाळू तो हा पंढरीनाथ, वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत. कृपाळू तो हा पंढरीनाथ, कृपाळू तो हा पंढरीनाथ, वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत. पंढरीसी जाऊ चला, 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 पंढरीसी जाऊ चला. भेटू रखुमाई विठ्ठला, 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 भेटू रखुमाई विठ्ठला. कृपाळू तो हा पंढरीनाथ, कृपाळू तो हा, कृपाळू तो हा, कृपाळू तो हा पंढरीनाथ, वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत. पुंडलिके बरवे केले, पुंडलिके बरवे केले, पुंडलिके बरवे केले, पुंडलिके.
कैसे भक्तीने बोलिले, कैसे भक्तीने बोलिले,
पायी जडली सेवित, पायी जडली सेवित,
पायी जडली
ओ पायी जडली, पायी जडली, पायी जडली ठेवीत, पायी जडली ठेवीत.
पायी जडली
आ
पायी जडली
आ कृपाळू तो हा पंढरीनाथ, कृपाळू तो हा पंढरीनाथ. आ, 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 धन्यवाद.